कडाक्याच्या थंडीत इनरव्हिलचा जनजागृती चार धुळ्यात उपक्रम अभिनंदनीय. डॉक्टर दत्ता देगावकर. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. मनोरुग्णाबाबत जनतेला सचेतन करण्याचा धुळ्यात इनरव्हील क्लास रोड शाखेचा उपक्रम अभिनंदनीय असल्याचं प्रतिपादन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर यांनी इनरव्हील क्रॉस रोड धुळे शाखेनं आयोजित केलेल्या जनजागृती प्रभात फेरीच्या शुभारंभ प्रसंगी केले. डॉक्टर देगावकर यांनी हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ केलेल्या प्रभात फेरीचा शेवट इथं करण्यात आला. कार्यक्रमाला मनोरुग्ण तज्ज्ञ डॉक्टर भट, डॉक्टर जोशी यांनी संबोधित केले. प्रास्ताविकात इनरव्हील क्रॉस रोडच्या अध्यक्ष डॉक्टर संगीता जगदीश गिंडोडिया यांनी कार्यक्रमाचं आयोजन मागची पार्श्वभूमी सांगितली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीमती कोठावदे यांनी केले. जनजागृती प्रभात फेरीत doctor Datta Degaonkar, doctor Ashwin Patil, doctor Jagdish Gindodiya, Mahesh Baba Ghuge, S T Chaudhari, H A Patil, Pandharinath Chitte, D O Patil, Umatai Ghuge तसेच शाळेच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता.
जी आपली ही रॅली होती, ही जी आपण प्रभात फेरी काढली, याच्यातलं सगळ्यात मोठं सक्सेस म्हणजे मी म्हणेन की अवेअरनेस. ह्या गोष्टीची जाणीव रोटरीने करून दिली. याकरता मी रोटरीचे शतशः आभारी आहे.
Sir, Inner Wheel, sir, please Inner Wheel म्हणा sir.
Rotary Inner Wheel
Inner Wheel म्हणा sir, Inner Wheel only.
Inner Wheel Club of Dhule यांचे मी शतशः आभार मानतो. आमचं रक्त रोटरी आहे पंधरा वर्षापासून.
आमचं रक्त इनरव्हील आहे सर.
हो हो, I really appreciate.
Sir, Ketaki madam नाही आहेत म्हणून.
हो,
मॅडम इनरव्हीलचे आहेत.
या इनरव्हील क्लबचे मी शतशः आभारी मानेल, आभार मानेल की त्यांनी हा खूप मोठ्या स्तरावर प्रोजेक्ट हाती घेतलाय आणि यातून एक जरी रुग्णाचा जीव वाचला तरी मी म्हणेल की याचं मूल्य कशातच आपण मोजू शकत नाही. ते तुम्ही म्हणाले डॉक्टर याच्याने जीव कसा वाचेल? छोटीशी गोष्ट मी तुम्हाला सांगतो. एक माझा मित्र होता, त्याचं वय वर्ष बावीस, छानपैकी I I T पवईला नंबर लागलेला, खूप मोठा सगळा अभ्यास खूप छान करायचा तो, पण त्याला अचानकपणे अभ्यासात मन लागेना, उदास राहायचा, निराश राहायचा, मधूनच त्याला रडू यायचं आणि त्याला आत्महत्येचे विचार येत होते.
प्रकार असा असं नाही की सेवाचा की जो आमच्या कार्यक्रमात मोडत नाही. सगळ्या प्रकारची सेवा आम्ही जसं अनाथ आहे, वृद्ध आहे, मूकबधीर आहे, अशा कुठल्याही जे गरजू आहेत सगळ्यांना आम्ही सेवा देतो. त्याशिवाय लिटरसी म्हणजे शिक्षणाच्या कार्य शिक्षणाच्या क्षेत्रात आम्ही खूप मोठं योगदान देतो. इनरव्हीलचं जर असं कार्य सांगायचं झालं तर दिवसही पुरणार नाही, पण आता वेळेचं बंधन आहे म्हणून मी एवढ्या थोडक्यात सांगतेय. दुसरी गोष्ट, आमचं हे जे धुळे हे क्लब लेवलला म्हणजे धुळे लेवलला आमचे क्लब आहे, पण हे असे शेहेचाळीस क्लब मिळून आमचं डिस्ट्रिक्ट होतं. त्या डिस्ट्रिक्टच्या ज्या चेअरमन आहेत भविताजी देवरे, त्या पण या ठिकाणी उपस्थित आहे. हे आमचं आम्ही आम्हाला भाग्यवान समजतो. तर अशा प्रकारे आमचा इनरव्हील क्लब आणि त्या ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही काय वाढदिवस म्हणजे जल्लोष करू शकलो असतो, मस्त एकत्र येऊन काही छान प्रोग्राम करू शकलो असतो, पण इनरव्हीलचा उद्देशच जनजागृती करणं, लोकांची सेवा करणं आहे. त्या निमित्ताने आम्हाला जो गायडन्स मिळाला त्याने आज मेंटल हेल्थ अवेअरनेस, मानसिक स्वास्थ्य आहे याविषयी जनजागृती करणं हा आमचा उद्देश आहे. आणि त्या निमित्ताने आम्ही हा मनोभाव वॉक हा आज केला. आणि या वॉकमध्ये आमची इनरव्हील संस्था तर आहेच, बाकी सगळ्या वेगवेगळ्या संस्था जसं आता प्रणालीताईंनी नावं घेतली, अशा वेगवेगळ्या संस्था आणि शाळेंचे विद्यार्थी सामील झाले आणि त्याच्यामुळं या मनोभाव.
साजरा करूया असा माझा विचार झाला. तर आजचा एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मेंटल हेल्थ अवेअरनेस, जी खूप गरजेची आहे. तर तो विषय घेऊन आम्ही हा दिवस साजरा करायचा ठरवला आहे आणि आज आम्ही संपूर्ण डिस्ट्रिक्टमध्ये एकाच वेळी हा प्रोजेक्ट घेत आहोत, सगळ्याच क्लबद्वारा, सगळ्याच शहरांमध्ये. म्हणून ह्या प्रोजेक्टचं महत्त्व आमच्या दृष्टीने खूप वेगळं आहे. सगळे क्लब हा मेंटल हेल्थ अवेअरनेसचा प्रोजेक्ट आज घेत आहेत. तर मुलांनो, आज तुम्ही आहात आणि आमच्या बरोबर सगळे मोठे पण आहेत. तर मी सगळ्यांना सांगू इच्छिते की मानसिक आजारांनाही तुम्ही दुस-